नमस्कार, मी ताई लक्ष्मण sanap, सासर निमगाव, माहेर वडजिर. मी आता गाणं म्हणते नवनाथावरून. गाव निमगाव आंब्यामध्ये जाकाळील, आंब्यामध्ये जाकाळील, असं नवनाथाचं निशाण झळकल, असं नवनाथाचं निशाण झळकल. देव नदी तुझे पाणी वाहते ग फला फला, वाहते ग फला फला, असे उतरून गेले नवनाथ चिमटेवाला, असे उतरून गेले नवनाथ चिमटेवाला. देव नदी तुझे पाणी वाहत दया दुधाच्या उकळ्या, दया दुधाच्या उकळ्या, असे नवनाथ नाले जटा सोडून मोकळ्या, असे नवनाथ नाले जटा सोडून मोकळ्या. दत्ताच्या मंदिरी दिवा लाविते तेलाचा, दिवा लाविते तेलाचा, असा सुगंध सुटला नवनाथाच्या बेलाचा. दत्ताच्या मंदिरी दिवा लाविते तुपाचा, दिवा लाविते तुपाचा, असा सुगंध सुटला नवनाथाच्या रूपाचा, असा सुगंध सुटला नवनाथाच्या रूपाचा. दत्तात्रय बाबा तुझी बैठक चांगली, तुझी बैठक चांगली, वर उंबराची सावली तिथं बारव बांधिली, वर उंबराची सावली तिथं बारव बांधिली. धन्यवाद.